हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 15 जानेवारी वार आहे सोमवार आणि उद्या आहे मकर संक्रांत. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला अतिशय महत्त्व असतं, कारण मकर संक्रांत जी आहे तर तो वर्षातला पहिला सण असतो आणि देशभरामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हा सण साजरा केला जातो. तर सूर्यदेव जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्या दिवसाला मकर संक्रांत असं म्हटलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याला अतिशय महत्त्व असतं आणि या दिवशी गंगेवरती स्नान केल्यानं आपल्याला त्याचं पुण्यही प्राप्त होत असतं. त्याचप्रमाणे दान केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सर्व इडापिडा, दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर होत असतात आणि त्याचं फळ सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतं. तर हा दिवस आपल्या पितरांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा असतो. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सर्व अडचणी दूर होत असतात आणि आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत एक अतिशय प्रभावशाली उपाय मी शेअर करणार आहे. आपल्याला तिळाच्या लाडूमध्ये अशी एक वस्तू घालायची आहे, त्यामुळे आपल्याला गुप्त लक्ष्मी प्राप्त होईल आणि आपल्या पैशांच्या किंवा आर्थिक अडचणी सर्व दूर होतील आणि माता लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होईल. त्यामुळे आपल्या घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. तर असा हा एक प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, 15 जानेवारी म्हणजे उद्या सोमवार या दिवशी आपल्याला सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. बऱ्याच वेळेला आपल्याकडे भरपूर पैसा असतो किंवा भरपूर पैसा आपल्या घरामध्ये येत असतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही, आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. पैसा हा पाण्यासारखा आपल्या हातातनं खर्च होत असतो. भरपूर कष्ट मेहनत करून सुद्धा पैसा आपल्याकडे जर समजा येत नसेल आणि नशिबाची साथ आपल्या कष्टाला आणि मेहनतीला जर मिळत नसेल आणि लक्ष्मी प्राप्ती जर तुम्हाला होत नसेल तर ही अप्राप्त लक्ष्मी प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आपल्या घरातलं सर्व दारिद्र्य, गरिबी दूर करण्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. तर हा उपाय उद्या मकर संक्रांतीला तुम्ही नक्की करून बघा. वर्षभर तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल आणि वर्षभर तुमच्याकडे ते टिकून राहील. तर बघा, कधी कधी लक्ष्मी जी आहे तर ती चंचल असते. तर लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर तुम्हाला पांढऱ्या तिळाचा लाडू बनवायचा आहे. आता उद्या संक्रांत आहे तर प्रत्येकाच्या घरामध्ये पांढऱ्या तिळाचे लाडू किंवा वड्या या बनणारच असतील. आणि जर समजा तुम्ही विकत आणणार असाल तर थोडेसे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला गूळ घालायचा आहे, तिळाचा लाडू तयार करायचा आहे. आणि हा लाडू तयार करत असताना त्या लाडूमध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं घालायचं आहे. त्यानंतर या तिळाच्या लाडूमध्ये त्यानंतर हा तिळाचा लाडू आपल्याला अशा पद्धतीने तयार करायचा आहे. त्यानंतर एक तांब्याचा कलश पाण्याने स्वच्छ भरून घ्यायचा आहे आणि त्या कलशामध्ये थोडेसे पांढरे तीळ मिक्स करायचे आहेत आणि हे तांब्याभर पाणी तुम्हाला घेऊन जायचं आहे. आणि हा कलश घेऊन आणि हे तिळाचे लाडू घेऊन तुम्हाला या दोन वस्तू घेऊन शिवमंदिरामध्ये जायचं आहे. तर आता उद्या सोमवार आहे आणि सोमवारच्या दिवशीच मकर संक्रांती पण आलेली आहे, त्यामुळे आपल्याला भगवान शिवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपण जे पाणी आणलेलं आहे तर ते पाणी शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुमचा चेहरा हा उत्तर दिशेकडे असायला हवा, अशा पद्धतीने तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण केल्यानंतर तो लाडू तुम्हाला घ्यायचा आहे, तो सुद्धा तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. आणि लाडू अर्पण करत असताना तुम्हाला भगवान शिवशंकरांना म्हणजे आपल्या महादेवांना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, भोग जे आहेत तर ते सर्व दूर होऊ देत आणि अखंड लक्ष्मीची प्राप्ती मला होऊ देत, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि हा लाडू तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला प्रार्थना करून झाल्यानंतर तो लाडू तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि हा लाडू तुम्हाला तिथेच असणाऱ्या एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्हाला हा लाडू दान करायचा आहे. आणि त्याला सुद्धा तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे की मी या लाडूमध्ये 1 रुपयाचं नाणं घातलेलं आहे, त्यामुळे तू नीट आणि जपून खा. तर हा उपाय तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. एखाद्या व्यक्तीने जर समजा हे नाणं चुकून गिळलं तर त्या व्यक्तीला त्याचा त्रास होईल आणि त्याचं पाप सुद्धा तुम्हाला लागू शकते. त्यामुळे तुम्ही ज्या व्यक्तीला हा लाडू देणार आहात तर त्या व्यक्तीला तुम्हाला न विसरता सांगायचं आहे की या लाडूमध्ये मी नाणं ठेवलेलं आहे आणि ते तुम्ही काढून खावा, असं तुम्हाला सांगायचं आहे. आता जर समजा तुम्हाला एखादा गरजू व्यक्तीला किंवा गरीब व्यक्तीला जर हा लाडू देणं शक्य झालं नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, शिवलिंगावरती हा लाडू तुम्ही ठेवत असताना तो तुम्हाला फोडून ठेवायचा आहे आणि त्यातलं जे 1 रुपयाचं नाणं आहे तर ते तुम्ही साईडला काढून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने हा लाडू तुम्ही शिवलिंगावरती सुद्धा फोडून ठेवू शकता किंवा गरीब व्यक्तीला सुद्धा तुम्ही दान करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला जो काही कॉईन आहे तर तो काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हा एक छोटासा प्रभावशाली उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. संक्रांतीच्या दिवशी हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, त्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होईल आणि त्यासोबतच आपलं गरिबी, दारिद्र्य हे सर्व नष्ट होईल. आता यानंतर दुसरा पण एक अजून उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. तर हा उपाय सुद्धा तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे तीळ तुम्हाला तांब्याचा कलश जो आहे तर तो पाणी भरून घ्यायचा आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला 2 वस्तू टाकायच्या आहेत, ते म्हणजे काळे तीळ टाकायचे आहेत.
तर काळे तीळ टाकायचं आहे आणि हे पाणी घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवलिंगावरती आपल्याला हे पाणी अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला तीळ जे आहेत तर ते तुम्हाला अर्पण करायचे आहेत. पांढरे तीळ तुम्ही तुमच्या सोबत घेऊन जा आणि जे पाणी आपण कलशामध्ये घेतलेलं आहे त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत आणि हे पाणी तुम्हाला भगवान शिवांच्या लिंगांवरती अर्पण करायचं आहे आणि पांढरे तीळ तुम्हाला मूठभर अर्पण करायचे आहेत. आता अर्पण करत असताना काय करायचं आहे, आपल्याला शिवलिंगावरती 5 ठिकाणी अर्पण करायचं आहे. थोडेसे तीळ आहेत तर ते ज्या ठिकाणी गणपती बाप्पांचं स्थान आहे म्हणजे श्री गणेशाचं स्थान आहे तर तिथे तुम्हाला थोडंसं अर्पण करायचं आहे. त्यानंतर परत थोडेसे तीळ तुम्हाला घ्यायचं आहे, भगवान कार्तिकेय जे आहेत तर त्यांच्या जागेवरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि अशा पद्धतीने जिथे अशोक सुंदरीची जागा आहे तर ती तिसरी जागा या ठिकाणी सुद्धा आपल्याला थोडेसे तीळ अर्पण करायचे आहेत. आणि चौथी जागा जी आहे तर तो कटी भाग असतो तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला थोडेसे तीळ अर्पण करायचे आहेत. आणि पाचवी जागा म्हणजे आपल्या शिवलिंगावरती ज्या ज्या ठिकाणी आपल्या महादेवांचं स्थान आहे त्या जागेवरती आपल्याला थोडेसे तीळ अर्पण करायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला 5 ठिकाणी थोडे थोडे तीळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. आणि जे तुमच्या बरोबर तुम्ही कलशातलं पाणी घेऊन आलेला आहात तर ते पाणी तुम्हाला ते तिळांवरती थोडं थोडं अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला दोन्ही हात जोडून तुम्हाला नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. मी जर समजा बाधित व्यक्ती असेल, आजारी व्यक्ती असेल, खूप दिवसांपासून जर ती व्यक्ती आजारी असेल आणि तिला जर कुठल्याही प्रकारचा फरक पडत नसेल तर त्या व्यक्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याच्या आयुष्यातल्या किंवा माझ्या आयुष्यातल्या सर्व अडचणी दूर होऊ देत, सर्व आजारपण नष्ट होऊ देत आणि सर्व दारिद्र्य दूर होऊ देत. तुम्ही ज्या अडचणीसाठी तुम्हाला आलेला आहात आणि ते तुम्ही करत आहात उपाय, त्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुम्ही मुलांसाठी करत असाल तर माझ्या मुलांच्या सर्व दोष अडचणी दूर होऊ देत अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. पतीची अडचण असेल तर पतीची प्रगती होण्यासाठी सुद्धा बायको आपल्या नवऱ्यासाठी हा उपाय करू शकते. तर हा एक प्रभावशाली उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की आवर्जून करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.